पाटण तालुक्यातील आबदारवाडी हे गाव गेल्या अडोतीस वर्षापासूनची सांस्कृतिक परंपरा जपत गावातील हनुमान मंदिरात सातत्य राखत रामनवमी उत्सव साजरा केला जातोय. यामुळे गावाची एक आगळी वेगळी ओळख निर्माण होतीये.
पाटण तालुक्यातील सातारा व चिपळूण जोड रस्ता लगत असलेले आबदारवाडी गावामध्ये जाताना गावाची स्वागत कमान लागते. मुख्य रस्त्यापासून मंदिर व गावामध्ये सगळीकडे चांगला रस्ता आहे. तसेच गावाच्या चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा आहे. या ग्रामपंचायत मार्फत गावकऱ्यांनी जुन्याच पण स्वच्छ विहिरीतून प्रक्रिया करून आरोग्यदायी पिण्याचं पाणी एटीएम तंत्र प्रणालीने वाटप करण्यात येते. एक रुपयाला चार लिटर पाणी व पाच रुपयाला वीस लिटर पाणी अशा स्वरूपात हे पाणी मिळतं. तसेच परंपरेने चालत आलेल्या सर्व उत्सवात येथील गावकरी जातीने लक्ष घालतात. आता चालू असलेल्या रामनवमी सप्ताह हा याचाच भाग आहे. उद्योजक के आर शिंदे यांनी कैलासवासी हौसाबाई रामचंद्र शिंदे व कैलासवासी रामचंद्र शिंदे यांच्या स्मरणार्थ संत पंगत म्हणजेच महाप्रसाद ठेवण्यात आला होता. याचा लाभ ग्रामस्थ व आसपासच्या गावातील भक्तांनी घेतला. ही संख्या जवळपास हजारांच्या घरात होती. या सप्ताहातील कीर्तने सुद्धा श्रवणीय आहेत.
चा आज आमचा आजचा जो पारायण सोहळा, आजचा पारायण सोहळ्याचा ह्या वर्षीचा पाचवा दिवस आहे. तर गेली अडतीस वर्ष ह्याच पद्धतीनं आमच्या गावानं एकत्रित मिळून सर्वांनी या ठिकाणी सहकार्य करून हा ज्ञानयज्ञ सोहळा या ठिकाणी दरवर्षी आपण आम्ही खेळीमेळीने या ठिकाणी सा साजरा करत असतो. आमच्या पारायण सोहळ्याला ज्यावेळी छत्तीस वर्षे पूर्ण झाली, तिसरं तर पूर्ण झालं, त्या वर्षापासून या ठिकाणी आमच्या गावामध्ये अन्नदानाचा हा कार्यक्रम वर्गणीतून किंवा एखाद्या अन्नदात्याच्या खर्चातून या ठिकाणी सुरू असतो. हे तिसरं वर्ष आहे अन्नदानाचं, तरी लोकांचा चांगल्या पद्धतीने या ठिकाणी उत्स्फूर्त असा प्रसिद्ध प्रतिसाद असून सहकार्यसुद्धा चांगल्या पद्धतीने असतं. ज्या पद्धतीनं आमच्या गावाचा विकास ज्या पद्धतीने झालेला आहे त्या पद्धतीने लोकांचं सुद्धा सहकार्य आहे. आता परवाच आम्ही या ठिकाणी लो गावातल्या लोकांसाठी शुद्ध पाण्याचं वॉटर एटीएम एक रुपयामध्ये चार लिटर, पाच रुपयामध्ये वीस लिटर, ज्या पद्धतीने बिस्लरीचं पाणी असतं त्या पद्धतीचा प्लांट आम्ही या ठिकाणी साडेतीन चार लाख रुपये ग्रामपंचायत वतीनं चौदा विभागातून खर्च करून या ठिकाणी आम्ही बसवलेला आहे. त्याच पद्धतीनं गावामध्ये संपूर्ण रस्ते जवळजवळ दीड ते पावणे दोन किलोमीटर रस्ते आता नवीन आम्ही केलेले आहेत.
प्रतिनिधी Arvind Jadhav, N T V news Marathi, Satara.